हॅलो, अहमदनगर या जिल्ह्याचं नाव आता अहिल्यानगर असं जिल्हा केलेलं आहे. आणि आता विधानसभेच्या 2024च्या ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये या जिल्ह्यामध्ये आमदार लोकांची मोठी पडझड झालेली आहे. पडझड म्हणायचं कारण एक लोकसभेमध्ये एक आमदार जसा निवडून आला, दक्षिण अहमदनगरचा खासदार जसा दुसऱ्या पार्टीचा निवडून आला पहिल्यांदा पडून, तशाच पद्धतीने अनेक आमदार हे आता पडलेले असून नवीन आमदार निवडून आलेले आहेत. तर आता या जिल्ह्याचं जे स्वरूप आहे ते पालटणार किंवा काय ते कसं हे हे आमदाराच्या कार्यावर अवलंबून राहणार आहे. पण निवडून आलेल्या सर्व नूतन आमदारांचं आपण अभिनंदन करू. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये आम्ही आपणास एक महत्त्वाची माहिती या मतदारसंघामधील सांगणार आहे. प्रत्येक मतदारसंघातील किती तुम्हाला कायमस्वरूपी उपयोगी पडेल आणि हा व्हिडिओ डाउनलोड केला आणि कायमस्वरूपी स्वतःजवळ ठेवला तरी चालेल अशा पद्धतीचा हा व्हिडिओ आहे. कारण या व्हिडिओमध्ये मागच्या वेळेस असाच व्हिडिओ एक तयार केला होता, त्याला 1 लाख 1.5 लाख लोकांनी तो व्हिडिओ बघितला आणि डाउनलोड केला होता. तर या म्हणजे व्हिडिओमध्ये देखील तीच माहिती आम्ही आपणास देणार आहे. आणि ती माहिती अशी आहे की या मतदारसंघातील तसे पाहिले तर या तालुक्यामध्ये एकंदरीत 14 तालुक्याचा हा जिल्हा आहे अहिल्यानगर, 14 तालुके आहेत. परंतु कर्जत जामखेड हा एक मतदारसंघ झालेला आहे आणि शेवगाव पाथर्डी हा एक मतदारसंघ झाल्यामुळं येथे 12 आमदार निवडून दिले जातात. आणि हे जे 12 आमदार प्रत्येक तालुक्यातून जे निवडून दिले जातात तर त्यांचीच मी आपणास फोटो, एक माहिती, त्यांचे पत्ते आणि त्यांचे मोबाईल नंबर, जे लँडलाईन नंबर असतील काय ते मी आपणास या व्हिडिओद्वारे माहीत करून देणार आहे. तर आता पहिला एक तालुका म्हणजे नेवासा तालुका. या नेवासा तालुक्यामध्ये पूर्वी 1970, 78, 80ला वकीलराव लंघे म्हणून एक आमदार होते आणि कम्युनिस्ट पार्टीचे ते एकमेव आमदार होते. आणि त्यांचे जे चिरंजीव आहेत विठ्ठल, तर हे विठ्ठलराव हे 57 वर्षाचे अपक्ष आणि आता हे येथे निवडून आले. त्यांचं राहण्याचं गाव शिरसगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर, पिन क्रमांक 414603 इतके आहे. म्हणजे ते तेथे राहतात.
आणि हे विठ्ठलराव लंघे आता या नेवासा तालुक्याचा विकास करतील अशी एक आशा बाळगू. त्यांचा मोबाईल नंबर आहे 9423753523. हा त्यांचा संपर्काचा नंबर आहे. हा नेवाशामध्ये तुम्ही त्यांच्या कामासाठी संपर्क करू शकता किंवा त्यांच्या शिरसगाव येथील घरी त्यांना आपण भेटू शकता. हा त्यांचा एक नंबर आहे. त्यानंतर दुसरा जे मतदारसंघ आहे तो आहे अकोले. अकोले यामधून डॉक्टर किरण यमाजी लहामटे हे दुसऱ्यांदा निवडून आलेले आहेत आणि त्यांचं राहण्याचं जे ठिकाण आहे 50 सर्वोदय केंद्र राजूर आणि राजूरमध्ये तालुक्या अकोल्यामधल्या राजूरमध्ये हे पेढ्यासाठी प्रसिद्ध गाव आहे आणि त्यांचं तेथे निवासस्थान असून त्यांचा मोबाईल नंबर आहे 917211015 011, 91721100011 असा एक त्यांचा नंबर आहे. एकंदरीत दृष्टिकोनातून आपण त्यांच्याशी तिथे संपर्क करू शकता. त्यानंतर तिसरा जो भाग आहे तो श्रीरामपूर. श्रीरामपूरमध्ये देखील यावेळेस हे हेमंत भुजंगराव ओगले हे निवडून आलेले असून काँग्रेसचे, त्यांचं वय 44 आहे आणि श्रीराम अपार्टमेंट, सिद्धिविनायक मंदिर रोड, वार्ड नंबर 7, श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर येथे त्यांचं निवासस्थान आहे. आणि त्यांचा एक मोबाईल नंबर आहे 99700 आणि 57447. तर तेथे आपण आपल्या कामासाठी तेथे या लोकांना, आमदारांना भेटू शकता. त्यानंतर श्रीगोंदा या मतदारसंघातून विक्रम बबनराव पाचपुते हे 39 वर्षाचे बबनराव पाचपुते यांचे चिरंजीव निवडून आलेले आहेत. प्रथम अपक्ष होते, नंतर भाजप. तर हे काष्टीमध्ये राहतात. काष्टी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर, पिन 414701 येथे त्यांचं निवासस्थान आहे आणि त्यांचा मोबाईल नंबर आहे 989067171 किंवा 8606905555 हाही त्यांचा एक नंबर आहे. त्यानंतर कोपरगाव मतदारसंघ. कोपरगावमधून आशुतोष अशोकराव काळे हे निवडून आले असून त्यांचं निवासस्थान मुक्काम म्हणजे मायगाव देशमुखमध्ये राधा सदन, शंकररावजी काळे राहत होते, अशोक काळे राहत होते, तिथं वडील त्यांचे राहतात. मायगाव देशमुख, राधा सदन, मायगाव देशमुख, 39 त्यांचं वय आहे आणि काँग्रेसचे आहे, ते कोपरगावमध्ये राहतात, जिल्हा अहिल्यानगर. त्यांचा मोबाईल आणि लँडलाईन नंबर आहे 02423261999.
त्यानंतर संगमनेरमध्ये अमोल धोंडीबा खताळ हे खताळ पाटलानंतर दुसरे खताळ निवडून आलेले आहेत आणि ते 41 वर्षाचे असून शिवसेनेचे आहेत आणि त्यांचा पत्ता आहे साई हर्ष, पसायदान कॉलनीजवळ, घुलेवाडी रोड, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर येथे ते राहतात आणि त्यांचा मोबाईल नंबर आहे 99222 27001, म्हणजे 000 झाले एक. त्यानंतर कर्जत जामखेडमध्ये रोहित राजेंद्र पवार हे निवडून आलेले आहेत. ते राहायला 601 सुभद्रा बाग, पिंपळी, तालुका बारामती, जिल्हा पुणे 413102 येथे राहतात आणि त्यांचा एक कर्जत जामखेड येथील मोबाईल नंबर आहे 9822822111. त्यानंतर अहमदनगर शहरमध्ये संग्राम अरुण काका जगताप हे आमदार आहेत आणि त्यांचं वय 39 असून त्यांचं निवासस्थान आहे बालवात्सल्य, भवानीनगर, अहिल्यानगर आणि पिनकोड आहे 414001 आणि त्यांचा मोबाईल नंबर आहे 9513132222. त्यानंतर काशीनाथ महादू दाते हे पारनेरमधून निवडून आलेले आहेत. पारनेरमधून नवीन आमदार आहेत. तर ते राहायला 70 यशोदीप कॉलेज रोड, संभाजीनगर, पारनेर, जिल्हा अहिल्यानगर 414302 येथे राहायला ते आहेत आणि त्यांचा मोबाईल नंबर आहे 9422727042. त्यानंतर राहुरीमधून आता शिवाजी भानुदास कर्डिले हे निवडून आलेले आहेत. 66 वर्षाचे आहेत ते, भाजपचे आणि ते राहायला मिरावली पहाल रोड, लक्ष्मी माता मंदिराजवळ, कर्डिले मळा, बुऱ्हाणनगर, अहिल्यानगर 414001 2 येथे ते राहतात आणि त्यांचा नंबर आहे 9423162655. आणि त्यानंतर शिर्डी राहता या मतदारसंघातून राधाकृष्ण एकनाथराव विखे पाटील हे निवडून आलेले आहेत आणि त्यांचं वय 65 वर्ष असून भाजपचे आहेत आणि लोणी बुद्रुक, तालुका राहता, अहिल्यानगर येथे ते राहतात. त्यांचा 413 726 736 हा त्यांचा मोबाईल नंबर आहे आणि त्यांचं 9821013853 हा त्यांचा मोबाईल नंबर असून त्यांचा लँडलाईन नंबर आहे 02422273466. आपण आपल्या काही कामासाठी यांच्याशी संपर्क साधू शकता. त्यानंतर शेवगाव पाथर्डीमधून मोनिका राजीव राजळे हे आमदार म्हणून निवडून आलेले आहेत.
आणि मोनिका राजू राजळे यांचं निवासस्थान सिद्ध सावली, कासार पिंपळगाव, तालुका पाथर्डी, अहिल्यानगर, जिल्हा अहिल्यानगर येथे आहे. आणि त्यांचा शेवगाव पाथर्डी, त्यांचा एक नंबर असा आहे 9890305000 आणि 9423162075. तर आपले काही कामं, प्रश्न वगैरे असतील तर तुम्ही त्यांना आपल्या निवासस्थानी भेटू शकता किंवा त्यांना मोबाईलवर फोन करून अपॉइंटमेंट घेऊन त्यांची तुमचे प्रश्न त्यांना सांगू शकता. कारण जिल्ह्याचा विकास करणं, तालुक्याचा विकास करणं हे आता या आमदारांच्याच पूर्णपणे हातात आहे. आणि मग रस्त्याचे प्रश्न असतील तुमचे किंवा एकंदरीत पाण्याचे प्रश्न, सर्वसाधारण एकंदरीत दळणवळण व्यवस्था, पाणी, त्यानंतर वाहतूक कोंडी, त्यानंतर एक शेतकऱ्यांचे काही प्रश्न असतील, विविध शेतकऱ्यांचे तर विविध प्रश्न असतात, बी बियाण्यापासून आणि अवजारापासून ते शेतकऱ्यांचे कर्ज सोसायट्यांचा संदर्भातले, तर असे बरेचसे जे काही प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी आपण या आमदारांशी संपर्क साधू शकता आणि त्यानुसार त्यांची वेळ घेऊन त्यांना तसं भेटू शकतात. तसं जर बघितलं तर महिन्याला एक त्यांचा दरबार पण ते भरवतात आणि काही ठिकाणी एक दौरे पण करत असतात. तर हे आपला जनतेच्या हितार्थ हा एक व्हिडिओ बनवला आहे आणि आता हा व्हिडिओ तर लाखो लोक बघतातच, पण अनेक क्षेत्रामधील लोकही हा व्हिडिओ बघून त्यांचे काम करण्यासाठी ते त्यांना भेटू शकतात. आता येथे अजून त्यांना मुंबईला आमदार निवासामध्ये किंवा त्यांची राहण्याची सोय नाही किंवा बंगले वगैरे मिळालेले नाहीत, तर ते मिळाल्यानंतर त्यांची माहिती आम्ही आपणास सादर करणार आहोत. तर आमचं हे ATM new world channel संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपण हे बघा आणि या चॅनलच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेचे, म्हणजे ती जनता बेरोजगार असो, शेतकरी असो, महिला वर्ग असो, विद्यार्थी असो व अन्य कोणत्याही प्रकारचे लोक असो, की हातगाडीवाल्यापासून तर बंगल्यावाल्यापर्यंत, कंपनीच्या चेअरमनपर्यंत, डायरेक्टरपर्यंत काही जे प्रश्न असतील तर जो सोडवण्यासाठी आम्ही थोडीशी एक चालना देत असतो किंवा त्यांना मार्ग दाखवत असतो. तर आपण या मधून एक विविध प्रकारचे आपले काही प्रश्न असतील ते सांगा आणि आमदारांनाही सहकार्य करता, आमदारांना सहकार्य करा नवीन, आणि ते तुम्हाला सहकार्य करतील. तर आमचं ATM new world channel या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि ह्या चॅनलमधील जाहिराती पण जास्तीत जास्त बघून या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.